ए हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ऐ होय कोबडा ढमी. सुंकेನು ಸುಂಕಾಯು.
ಅಲ್ಲಿ ನೋಡತ್ತಾಕಿ ಯಾರು ಹೆಂಗೆ ಇಳಿತ.
Shut up. ಇವು ಮಾಡೋದೇ ಬ್ಯಾಡ ಜವರೇ ಕೆಂದು ತೋರಿಸ್ಕೊತೇವ ಅದೇನು. ಇದು ಯಾರು ಹಾಕ್ಯಾರ ನಿನ್ಗೆ ಇಂತಪ್ರೇ? ಮಾಮ ಯಾವಾಗ? ಯಾವ ಮಾಮ ಹಾಕ್ಯಾನ? ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ, ಜಯ ಮಲ್ಹಾರ್. बोलो बोलो, कुछ तो बोलो. ಡಮ್ಮಿ ಹಚ್ಚ ಡಮ್ಮಿ ಕಚ್ಚ. ಲೈಕ್ करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ನಿಂಗೆ ಮರಾಠಿ ತಿಳಿತಾವಲ್ಲ?
ಮಾಮ ಕೊಟ್ಟ.
तिकडची बरं ಇಲ್ಲಿಂದ ನನಗೆ ಇದಾಗೈತಿ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತೈತಿ ತಿನ್ನ ಚುಚ್ಚಲಕ್ ಬರ. हॅलो, नमस्कार. ओनली मराठी, इंग्लिश नाही. झालं का चहा पाणी ताई? हो, झालं ना दादा. तुमचं झालं का चहा पाणी?
ದಮ್ಮ ಇದು ಕುಂದ್ರಲ್ಗೆ ಕಪ್ಪಿನ ಏನು ಕುಂದ್ರಲ್ಲಿಗೆ ಇದು ಕೈನ ಸೋತ್ ನಾನು ಇಕಡ್ಚ ಬನ್ನಿ ಕುಂದ್ರಲ್ಲಿಗೆ ಅದ. ಲೈಕ್ करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
तंब तंब तंब.
कोतप्पा ಅದು ಬೇಡ ಕುಂದ್ರಲ್ಲ. मी चाय पाच वाजता पितो आहे. बर. येळकोट येळकोट जय मल्हार. हा जय मल्हार. जय भीम जय भीम दादा जय मल्हार. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे. हां हाय. जय धनगर जय मल्हार. कुठून आहात आपण? सोलापूर मधलं, सोलापूर जिल्हा. ए हरिबेर इकड बनी. लाईव्हला लाईक करा तसंच. ए घड्याळ ते इल दोन बाजू. सोलापूर सोलापूर जिल्हा माहित आहे का? नाही, इंग्लिश नाही, मराठी. काय करता? बसल्यावर लाईव्ह घेत. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि लाईव्हला लाईक करा. ओनली मराठी. हा ओनली मराठी. <laughs> बाय हाक बडा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कुंद्राला कुंद्रू कुंद्रू.
बिझी बी म्हणजे जेवण बनवले का? अजून नाही, बनवायचं आहे. ए पडताळा की अजून बनवायचं आहे. गाव, तालुका, जिल्हा कोणता? गाव पण सोलापूर, जिल्हा पण सोलापूर, सोलापूर जिल्हा. इंग्लिश कमेंट करू नका प्लीज, मराठीमध्ये कमेंट करा. काम काय करता? काय काम करत नाही, घर हाऊस आहे मी, सॉरी घरचं काम करत असते, घरातच राहते, बाहेर वगैरे कामाला जात नाही. हाऊस वाईफ आहे, हाऊस वाईफ. बनवा की लवकर. का तुम्ही जेवायला येणार आहेत का? काय काही जोक मारा. <laughs> तेच विचारले की बनवा की लवकर म्हणा, जेवायला येणार आहे का? हो. हा, आम्ही पण शेतकरीच आहे. आम्ही कुठं शहरी आहे. आता मुलांच्या शाळेसाठी आलो शहरला. मी पण शेतकरीच आहे. शेतकरी. ये ये कुठं ये. <laughs> सरक सरकतो. काय जोक मारा. जोक मारता येत नाही मला. जोक वगैरे माझा व्हिडिओ बघा की, जोकचा नाही माझा व्हिडिओ. तुमच्या शेतामध्ये कोणते कोणते पीक आहेत? आता सध्याला काही पीक नाही. कांदा ज्वारी होता, काढल्यात. काय काय कामे येतात शेतातले? शेतातले काय काय कामे येते म्हटलं तर काय सांगायचं? आकड हो आकड हो. शेतामध्ये काय काम असतंय ते करावंच लागतंय, येऊ दे ना येऊ दे.
लाईव्ह मध्ये काहीतरी हसावं. मला जोकच येत नाही. गाण्यावर व्हिडिओ आहेत माझे, बघा की, जोक वर नाही. पिकातील काढणे कठीण कठीण, पाणी पाजणे. हम्म. गवत काढायला कोणाला पण येत आहे की. गवत काढायला कोणाला पण येत आहे. लहान लेकरांना लावा, त्यांनी पण काढतात. काय काय येत आहे. हाय, मी शेतकऱ्याची मुलगी पण आहे, शेतकऱ्याची बायको पण आहे. कधी शेतात तेवढं काम केलं नाही, तेवढं माहित नाही मला. शेत हाय म्हणायचं, दुसऱ्यांना लावून करून घ्यायचं काम शेतातलं. तुमचे सोलापूर पासून पंढरपूर किती लांब आहे? आम्ही हमेशा पंढरपूरला दर्शनासाठी येत असतो. तुम्ही कुठून आहात? तुम्ही पुजारी आहे का? हो, पुजारी आहे. देवाची पूजा करतो एक एक वर्ष. पंढरपूर किती किलोमीटर आहे मला तेवढं माहित नाही. तुम्ही कुठून आहात? तुम्हाला किती किलोमीटर पडतंय? लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कोणत्या देवाचे पुजारी? हत्तूर माहित आहे का? सोलापूर पाशी, सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहे. टाक तालुका जिल्हा परभणी येथून शेतकरी आहे. बर दादा. हाय ताई, कशा आहात तुम्ही? हाय रफिक दादा, मी बरे आहे. तुम्ही बरे आहे का? चहा वगैरे झाले का?
जय भोले, जय भोले, जय मल्हार. कोणतं गाव म्हटला? हत्तूर, हत्तूर, वडकबाळ हत्तूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहे. कसं? यस. हा, बरे आहेत का? लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रफिक दादा, ड्युटी संपली का? बोला. तुम्हाला बोलायला टाइमच भेटत नाही. गाव तुमच्यापासून किती लांब आहे? ते गाव मला काय माहिती हो, गाव किती लांब आहे, किती जवळ आहे, मला विचारायला मला मला काय माहिती ते. मला बाहेरचं काय तेवढं माहित नसतंय. एक नंबरला लाईक केले. हा, thank you. मला तेवढं बाहेरचं माहित नाही. साधा मला इथंच सोलापूरमध्ये राहते तर मला सोलापूरमधलं तेवढं जास्त माहित नाही. शेती कोण कोण बघताय? माझा सासर आहे की, सासर आहे, सासू आहे. गावाला जास्त नाही, कुठं मी गेलो नाही, कुठं गाव वगैरे फिरलेलं नाही. बिझी होतो. बर. ए आकडे आकडे बिडू. नाही गेलो, कुठं गेलो नाही. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेती कोण बघत? शेती माझं सासू सासर हाय. सासर बघताय सासर. शेती माझं सासर बघताय सासर. तुमचं शिक्षण किती झालंय? माझं शिक्षण अकरावी झालंय, फर्स्ट. तुम्हाला वाटत असेल ह्यांना कसं काय येत नाही इंग्लिश. ಅಮ್ಮ ನೀರು ಚಲ್ ಮಾಡು ಮಕ್ಕಳ. ತುಸು ತುಸು ತೋ ತುಸು ಕುಡಿ ವೈದಿಡು ಗ್ಲಾಸ್ ठेवून ये जा. गावाला जास्त राहिलं नाही वाटतं. हा, मी कुठं गेलं नाही, कोणाच्या गावाला राहिलं पण नाही जास्त. जास्त म्हणलं तर मी गेलोच नाही तेवढं. हाय ताई. हाय, नमस्कार, जय मल्हार दादा. रील लाईक केला आहेत. ओके, thank you दादा, रफिक दादा. काय करत आहे ताई तुम्ही? काय नाही, बसले लाईव्ह घेत. चहा पाणी झालं का? लाईव्ह मी लवकर संपवणार आहे आज. हो का ताई? बर, चहा झाला का दादा? ಯಪ್ಪ, ತೆಗಿತಿದ ತೆಗಿತೆ काय ಕುಂದ್ರಲ್ಲಿದ ಕುಂದ್ರಸ್ಬೇಕಲ್ತೀವಿ.
स्वयंपाक झालं का ताई तुमचं? नाही हो दादा, आता करायचंय, करते. लाईव्ह संपलं की स्वयंपाकालाच बसणार आहे करायला. वेळ होत आहे ना जेवायला, म्हणून एवढं लवकर करून काय करायचं, म्हणून थोडा वेळ करून करते, लेट करून. ऐ तो ए ए ओढलो तो पळा. दादा नाही ताई, तुम्ही दीदी आहे. हे दादा नाही ताई, मी दीदी आहे. सॉरी हा, सॉरी दीदी, सॉरी सॉरी हा. मला वाटलं दादाच, मला कारण इंग्लिश जमत नाही त्याच्यामुळं मला कन्फ्यूज होत आहे. म्हणजे नाव तेवढं हे होत नाही ना, मला तेवढं कळत नाही, म्हणून मी मला कन्फ्यूज होत आहे. माझा अंदाज दादाच म्हणते, सगळेजण दादाच निघतात. करायचे हो ताई, तुमचं झालं का स्वयंपाक वगैरे? तुम्ही कुठून आहात ताई? काय नाही होत ताई. तुम्ही कुठून बोलताय? सगळ्यांना हसू येत आहे हो तसं सांगितल्यावर. तरी पण सांगते ना, इलाज असतंय ना, मग आपल्याला कळत नाही कमेंट नाही तर. या आलं अरबी का तिकडची जरा. माझं नाही झालं ताई, स्वयंपाक करते आता. बर, तुम्ही कुठून बोलताय ताई? गाव कोणतं? मी का मला लाईव्ह दिसली, मी तुमच्या लाईव्हला आले. बर, thank you, धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. मी हम्म मी निर्मलाची आई. ताई कोण निर्मला? आता ग्लास तर घे जानू, ग्लास तर घे.
नमस्ते, जय मल्हार. जय मल्हार. चहा पाणी झालं का? कसे आहात तुम्ही? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? हो, चहा प्यायला आम्ही. बर. गावाचं नाव आहे ताई निर्मल. हो का? आम्ही पण ठीक आहे. बर. निर्मल गाव. बर. आम्ही पण ठीक आहे. बर. कुठून आहात आपण? सोलापूर, सोलापूर जिल्हा. ताई, तुम्ही कोणत्या गावाचे आहात? सोलापूर. बर. गाव सोलापूर. सोलापूर जिल्हा माहिती आहे का? सोलापूर जिल्ह्यामध्येच राहते, सोलापूरमध्येच राहते. नमस्ते, जय मल्हार. ಆಯ್ತು, ಗಾಡಿ ಹೊರಗೆ ಹೋಯ್ತು ಡೈರೆಕ್ಟ್. ಗಾಡಿ ಗಾಡಿ ಇರ್ತಿತ್ಲ, ಡೈರೆಕ್ಟ್ ಹೊರಗೆ ಹೋಗ್ತಿತ್ತು. ಇವ ಇವ ತಮ್ಮ ಹೋಗು, ಕಟ್ಬಿಡು ಗಾಡಿ. ಉಸ್ತು ಅದಿಲ್ಲ ಆಗ್ಯಾವ. हो का ताई? हा, सोलापूर जिल्हा, सोलापूरमध्येच राहते.
हम्म? ಉಸ್ತು ಬೈ ನಿಗಟ್ಲ ವಾ. मी तुमच्या लाईव्हला दररोज येणार. बरं या की ताई. तर माझी कमेंट मिळ मिळत नाही आहे का तुम्हाला? हो, मला तुमचं कमेंटच आलं नाही. हॅलो भाभीजी, हॅलो, नमस्कार, जय मल्हार भैया. कैसे हो आप? बढ़िया भैया, आप कैसे हो? लाइक कर दो भैया, चैनल को सब्सक्राइब कर दो. तुमची कमेंट मिळेना मला. माऊली दादा, स्वागत आहे लाईव्ह वर तुमचं. ताई नमस्कार. ताई साहेब, जय शिवराय, जय मल्हार. लाईक धन्यवाद माऊली दादा. खाना बना बना लिए हो आप? अभी बनाना है खाना, लाइव हुआ ना खाना बना ली. झालं का चहा? हो झालं ना दादा, तुमचं झालं का चहा? खाना अभी बनाना है, लाइव हुआ तो बनाएंगे. हे आज ಒಂದ್ ಇಮಾರ್ ಹೊಂಟಂಗ ಹೊಂಟದ. <laughs> माऊली दादा, तुमचं झालं का चहा पाणी? ಆಕಡೆ ಹೊಡು ಮಾರಾಯ, ಎಟ್ ಫಾಸ್ಟ್ ಹೊಂಟದ ನೋಡೋದು. ताई, तुम्ही तुमच्या व्हिडिओला कमेंट केली आहे. ओके, धन्यवाद, thank you ताई. ಅದು ಫಾಸ್ಟ್ ಹೊಂಟದು ಯಪ್ಪ, ಬೊಕ್ಕಳೆ ಫಾಸ್ಟ್ ಹೊಂಟದ ಇದು. ತಮೀರು ಈಗ ಸಹಿಸ್ತಾ ಮೊದಲು ಇವ ಇವ. Thank you ತಾಯಿ ಕಮೆಂಟ್ केल्याबद्दल. ಏವ ಮುಚ್ಚಿಡ್ಲು ತೊಳಕಿ ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡು.
तर चला लाईव्ह संपवते. आ ಏನಾದ್ರು ಏನಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಯಾ ತೆಗಿಬೇಡ, ಅದು ಹೊಂಡಲ್ಲ ಅದು. ಅದು ಹತ್ತಲ್ಲ. ಹಾಂ हां तुम्ही पण करा आणि ताई माझ्या व्हिडिओला कमेंट. हो, करीन करीन ताई, करते. तर चला, मी लाईव्ह संपवणार आहे. बाय.